नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं कृषी प्रणाली या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आहोत हत्तापाटी या गावामध्ये, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. इथे नैसर्गिक पद्धतीने गांडूळ खतावरती शेती केलेली आहे, कांदा लागवड केलेली आहे आणि कांद्याचं बियाणं वापरतो लागवडीसाठी, ते कसं तयार करतात हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. कांद्याची लागवड कधी केली तुम्ही?
कांदे लागवड केली मी सतरा तारखेला नोव्हेंबरच्या.
सतरा नोव्हेंबर.
हो.
आणि पूर्ण कांद्याचं बियाणं व्हायला किती वेळ लागतो?
पूर्ण बियाणं तयार व्हायला बघा तीन ते साडेतीन महिने लागतात.
तीन ते साडेतीन महिने.
हो.
मग याच्या लागवडीनंतर खताचं नियोजन कसं होतं?
खताचं नियोजन म्हणजे लावता वेळेस एकदा खत टाकलं, त्याच्या आता जवळपास दोन तीन टप्पे होतात खताचे.
हम्म. हम्म हम्म.
जवळपास पंधरा दिवस महिन्याच्या अंतरा अंतरानं टाकायचं.
हम्म हम्म.
त्यानंतर व्हर्निवास आहे आमच्याकडं गांडूळ खताचा, त्या व्हर्निवास ड्रीपद्वारे व्हर्निवास सोडायचा.
हा. हम्म. हम्म.
व्हर्निवास एवढं काम करते की तुमच्या जवळपास एक डीबीची बॅग आणि पंधरा ते वीस लिटर व्हर्निवास एवढं काम होते.
हम्म. हा, म्हणजे एवढा जबरदस्त रिझल्ट.
आणि शेतीला एवढं जबरदस्त आहे गांडूळ खत.
हम्म. हम्म.
एक तर चिबडी जमीन असली म्हणजे चिंबक पाणी धरणारी जमीन असली पाणी शोषण करते.
हम्म. हम्म.
पुन्हा त्यानंतर तणाचा पण तेवढा वापर होत नाही, तण कमी होते.
हम्म. हम्म.
कशामुळे तण कमी होते? गांडूळ जे आहेत ते जमिनीत तयार होतात आणि जमिनीत तयार गांडूळ झाल्यावर ते जमिनीला खातात आणि त्या बी पडलं गवताचं याचं त्याचं ते पण त्याच्या खाण्यात जाते, म्हणजे त्याचा तणाचा पण कमी होते वापर, तण कमी होते.
बरोबर. तण कमी होतं.
आणि जमीन एवढी सुपीक होती की पुस्तकात नाही.
हा.
आमच्या जमिनीत सोयाबीनसुद्धा येत नव्हतं, सोयाबीन पिवळं पडायचं.
अरे वा. मग आता येतं.
ज्यावेळेसपासून मी गांडूळ खत घ्यायलो त्यावेळेसपासून एवढं भयानक यायला ॲव्हरेज की सोयाबीनला सुद्धा पण जास्त ॲव्हरेज यायला.
हा. मस्त. हा.
सोयाबीन घेतो, कांदा घेतो, हळद घेतो, चना आहे, गव्हाला तर असं आहे, गव्हाला बाहेरची सुद्धा मागणी आहे.
हा. हम्म. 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 गहू कोण?
तुमच्या वाजवी वाजवीपेक्षा रेट पण जास्त येतात.
या कांद्याच्या लागवडीला पाण्याचं व्यवस्थापन कसं केलंय?
पाण्याचं व्यवस्थापन ड्रीपद्वारे केलेले.
तुषार सिंचन वगैरे?
तुषार सिंचन काय होते, तुषार नदी पाथीवर पाथ खाली होती, कांद्याला तुषार जमत नाही, कांद्याला ड्रीपच लागते.
हा.
पहिल्यांदा जमते तुषार निघेपर्यंत, नंतर त्याच्यानंतर ड्रीपद्वारेच करावं लागते.
हा. मग एकरी उत्पन्न किती मिळतं?
एकरी उत्पन्न जवळपास याचं तीन ते साडेतीन क्विंटल आहे.
तीन ते साठ.
ते
जास्त उत्पन्न, विक्रमी उत्पन्न किती काढलंय तुम्ही?
जास्त विक्रम साडेतीन क्विंटलपर्यंत, जास्त नाही निघत, म्हणजे दहा क्विंटलला पावणे एकराला.
किती मधून? पाऊण एकर मधून साडेतीन क्विंटल.
हो हो.
सेंद्रिय करताय हळद किंवा चणा असेल त्याची विक्री कुठे करता तुम्ही?
याची विक्री सध्या मार्केटलाच करतो आम्ही, याची नोंद झालेली नाही आणि नोंदची आम्ही काय आणखीन त्याची कोशिश पण केली नाही.
हम्म. हम्म.
सध्या शेतकरीला माहिती, शेतकऱ्यांना ते चण्याची चणा घेतात डाळी करता, तूर आणि गहू हे खाण्याचे जे आहेत धान्य हे एवढे शेतकरीच घेतात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि बाकी जे आहे ते मग मार्केटलाच विकाय, सोयाबीन येते. शेती करायची म्हणजे आम्ही कशामुळं करायलो की आमच्या शेती कामातूनच गेली होती.
हां.
एक तर चिबडी होती, बरसात जास्त झाली की पाणीच राहत होतं.
हां. हम्म.
आता माझ्या शेतात सुद्धा पाणीसुद्धा राहत नाही.
अरे
पावसाळ्यात तुम्ही बूट घालून फवारणी करू शकता. पहिले पाय फसत होते, बेंडक्या ओरडत होत्या, नळे पडत होते, एवढं चिबडत होतं.
बापरे! मग आता
पण गांडूळ खतामुळे काय होते, गांडूळ खत जवळपास गांडूळ दोन ते अडीच फूट त्याचं सर्क्युलेशन होते खालवर, त्याच्यामुळं पाण्याचा निचरा होऊन जाते, पाणी शोषून घेते.
हो, खालीवर. हां. सगळं पाणी शोषून घेत. मग तुम्हाला या शेतीतून अनुभव काय काय आले?
या शेतीतून मला तर खूपच अनुभव आला. मी टाका म्हणलं तरी विकत घेऊन जर रासायनिक कोणी बॅग घेऊन म्हणले टाका तरी टाकणार नाही.
हम्म.
कशामुळं की माझी शेती गेलेली जागेवर आलेली आहे. एक तर तणाबाबतीत आलेली आहे आणि उत्पन्नातून आलेली आहे.
बाप. हम्म.
उत्पन्न म्हणजे मी परेशान होतो. सोयाबीनचे काही भागात पिवळं पडून वाळत जाई, ते निकामी होऊन त्याचा त्रा म्हणजे उत्पन्न नाही, काहीच नाही.
हां.
पेरणीचा खर्च, बियाण्याचा खर्च, निंदणाचा खर्च सगळा करून जे आहे ते उत्पन्न नव्हतं.
हम्म. हम्म.
पण गांडूळ खतापासून असं व्हायलं की उलट जास्त वाढले उत्पन्न, जबरदस्त झाले.
अरे वा.
आणि शेती म्हणजे अशी झाली की मुलायम नरम झाली शेती.
नरम. कोणतं आहे कांद्याचं?
बियाणं जालना अंबारी म्हणून आहे, त्याचं ॲग्रीमेंटसुद्धा आहे.
हां. कसं असतं ते म्हणजे?
ॲग्रीमेंट म्हणजे त्याचं यावर्षी पंचावन्न हजाराचं आहे, गेल्या वर्षी पंचेचाळीस हजाराचं होतं.
हां हां. हम्म, हम्म.
आणि यावर्षी थोडे कांद्याचे भाव वाढलेले आहेत.
बरोबर.
आम्हाला जवळपास चार हजार रुपये बियाणंच मिळाले, पंचावन्न हजार रुपये विक्री आहे आता त्याची, कंपनी नेणार त्याची.
हम्म, हम्म, हम्म. मग कंपनीवालेच अ, अ, बियाणं देतात आणि
हो, बियाणं कंपनी देते आणि नेतीसुद्धा बी कंपनीच.
अच्छा. मग ही शेती परवडणारी आहे.
शेती परवडणे म्हणजे शंभर टक्के. पावणे एकरात जवळपास बघा ना लाख दीड लाखाचं उत्पन्न व्हायला पावणे एकरात.
बरोबर.
आणखीन दुसरं उत्पन्न कोणतं होते? कोणतंच होत नाही.
कोणतं?
आणि झिरो बजेट शेती माझ्याकडे म्हणजे रासायनिकचं मानले तरी बॅगे मिळणार नाही घरी रिकामी, वापरतच नाही तर कुठून मिळणार आहे.
हम्म. हम्म. बरोबर. मग अ, दशपर्णी अर्काचं काय?
दसपर्णी अर्क म्हणजे हे दहा झाडाचं पानं असतात, गोमूत्रात ते सडवायचे आणि पंधरा पंधरा एक दिवस ठेवून त्याची फवारणी करायची.
हां. हां.
दहा दिवशी फवारणी करू लागती त्याची.
तुम्ही वापरलं?
दहाव्या मी एक वर्ष कंपल्सरी केलं.
हम्म.
मला तर असं वाटतंय बक्षीस देऊन जर आळी आणा म्हणलं तर मिळणार नाही शेतात.
हम्म. <laughs>
आणि तुमचं कोराजीन काय, कोणते औषधं काय, त्याच्यापुढं काहीच नाही.
अरे वा.
फक्त एवढंच आहे, मेहनत लागती. आणि आजकाल कसं झालं, मेहनत नको वाटायली कोणा गेले आपले आणले दुकानला डब्बा, फवारणी केली, मोकळी झाली.
बरोबर. हम्म.
पण दुसऱ्या दिवशी बघतात तर आळ्या आहेतच,
हो.
मतलब नाही त्याला.
मग या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश देत?
शेतकऱ्यांना मला तर वाटतंय जनावरं बाळावं, जनावरं पाळून ही सेंद्रिय शेती करावं आणि सेंद्रिय शेती केल्यामुळं काय होईल, रोगराईसुद्धा थांबले जाते.
हम्म.
मला तर जास्त काय माहीत नाही, पण युरिया हे जर टाकल्यानं कोणी म्हणते कॅन्सर होतात, हे होतात, ते होतात.
हो.
मी जवळपास दोन हजार चौदापासून माझं स्व गव्हाचं जे उत्पादन आहे ते आणखीन कोणाचंच नाही.
हा.
आज जरी तुम्ही गहू जाऊन बघितला तरी जवळपास या इकडे शेतकऱ्याकडे गहू आहेत, त्याच्या गव्हापेक्षा जर क्वालिटी चांगली असली तर तुम्हाला जर कळत काय आहे, तर
हा. हा. अरे वा.
एवढं भारी आहे गांडूळ खत.
तर आता आपण काकांच्या अ, हळदीच्या वावरामध्ये उभा आहोत. तर ह्या हळदीच्या लागवडीविषयी माहिती द्या, म्हणजे ही कोणत्या प्रकारची हळद आहे?
ही सेलम आहे,
सेलम. आणि कधी लागवड केलेली आहे?
ही जूनमध्ये लागवड झालेली आहे.
हा. आणि किती बाय किती अंतरावरती?
याची जवळपास तीन बाय एक वर लागवड केलेली आहे.
हा. आणि ह्याला कसं खताचं व्यवस्थापन केलं?
याचे खताचे व्यवस्थापन ड्रीप आहे आणि गांडूळ खत आम्ही वरूनच टाकतो.
हा. हा.
वर्णिवास ड्रीपमध्ये सोडतो, ड्रीपद्वारे वर्णिवास सोडायचा आणि खताचा डोस वरूनच द्यायचा, बाकी काय वापरत नाही.
हा. बाकी काहीच वापरत नाही.
जैविक म्हणजे जैविकच.
ओके. आणि मग आता हे किती एकर मध्ये लागवड आहे?
हे जवळपास अडीच एकर आहे.
अडीच एकर. मग एकरी उत्पन्न किती मिळतं?
एकरी उत्पन्न माझं दरवर्षीचं आहे तीस क्विंटल, कधी पंचवीस क्विंटल. हवामान जर नाही जर पोषक झालं तर तीस क्विंटलपर्यंत मी काढलेलंच आहे.
हम्म. हा. आणि मग अ, जर रोग वगैरे आले तर तुम्ही काय फवार?
रोग आला फवारणी वर्णिवाशी फवारणी केली तर एवढी ताकद राहते त्याच्यात की तुमचं टॉनिक कुठलंच नाही दुकानचं तेवढं एवढं जबरदस्त आहे.
हा. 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 हा.
हळदीला वरून रोग पडतच नाही, मुळात पडत असते.
हा.
मुळात जर सोडायचं तर ड्रीपद्वारे सोडतो आम्ही.
वर्मीवाश.
जैविक वर्णिवास सोडतो, जैविक खतं, जैविक तुमचं टॉनिक हे ते सगळं जैविकच.
सगळं जैविक. मग अ, याची विक्री कुठे करता तुम्ही?
याची विक्री सध्या मार्केटलाच आहे.
हम्म.
बाकी शेतकरी थोडीफार खाण्याबाबतीत नेतात, बाकी बाकी नाही केलं आम्ही काही.
हम्म. अ, भाव कसा मिळतो?
भाव याला आता जसा मार्केटला आहे तसाच मिळतो, जास्त भाव काय नाही जास्त मिळत.
म्हणजे असं? हा.
अनुभव म्हणजे हळद जर रोहिणीमध्ये लागवड केली तर हळदीचं उत्पादन कुठेच गेलं नाही.
हम्म.
एकरी तीस क्विंटल म्हणजे तीस क्विंटलच निघते, असं काही हेच नाही.
हम्म.
आणि हळद एवढं जबरदस्त आहे, बाकी तुमच्या पिकापेक्षा सोयाबीन वगैरे झालं याच्यापेक्षा सोयाबीन लागत झालं ऑनलाईन यायला काही होता रोग, आणखीन रोग यायलेत.
हम्म. हम्म.
रोगाबाबतीत म्हणजे पाहायचंच काम नाही, ते काळे किडे येतात, खूपच त्रास व्हायला.
बरं.
आणि आमच्या जैविकमध्ये जे आहे, जैविकमध्ये त्रासच होत नाही, जमीन पोषक असते आणि उत्पादन भरपूर होते.
हम्म. हा. हा. मग ह्या हळदीनंतर तुम्ही कोणतं पीक घेणार आहे?
हळदीनंतर कपाशी घेणार.
कपाशी. मग कपाशीचा अनुभव कसा आहे तुमचा?
कपाशीचा अनुभव आमचा जास्त नाही, दहा ते बारा क्विंटल होते एकरी.
पण जर बघितली तुमची कपाशी तर खूप अ, अ, छान बोंड आहेत किंवा अ, कापूस ए वन क्वालिटीचाच दिसतो.
हो, बोंड बोंड भरपूर आहेत. हो, कापूसच चांगला आहे.
त्याच्यात कुठलीही आळी वगैरे नाही.
नाही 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 वगैरे काहीच नाही मिळणार तुम्हाला.
हा.
मी दसपर्णीचं जे करतो का, दसपर्णीमध्ये जवळपास तुम्हाला सांगतो बक्षीस देऊन जरी आळी मिळाली तर दहाव्या दिवशी फवारणी करावी लागते मात्र.
हा. हम्म.
हे याचे कीटकनाशक जे आहेत पंधरा वीस दिवसाचा द्यायला कालावधी असते.
हा. हा.
आम्हाला जे आहे ते दहाव्या दहा बारा दिवसालाच करावं लागतं.
करायला लागतं. मग या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
शेतकऱ्यांना जवळपास तुम्हाला सांगतो त्यानं गाई म्हशी जनावरं पाळायला पाहिजे आणि गांडूळ हो, आणखीन कोणती सेंद्रिय शेती हो, ही करायला पाहिजे.
हा. हा. हा.
कसं की रोगराईपासून थोडंसं दूर होईल आणि रोगराई खूपच वाढण्यात चालल्यात.
हम्म.
मी जवळपास दोन हजार चौदापासून करतो. मला तर मागणीच आहे, गव्हाला आहे, चना आहे, तूर आहे, जे काही खाद्यपदार्थ आहेत ते शेतकरी मागूनच विक्रीला येऊन येतात.
हा. मग आता तुम्ही या पिकांबरोबर हरभरा पण घेता, तर त्याचं कसं असतं उत्पन्न?
हो, हरभऱ्याचं उत्पन्न जवळपास भरपूर येते. हरभरा माझ्यासारखा मी दोन बाई एकवर केलेला आहे.
हा.
आता लोक जर परंपरागत करतात त्या परंपरागत करण्यापेक्षा मी दोन बाई एकवर हरभरा केलेला आहे.
हा. हम्म.
हरभरा जवळपास शिरता सुद्धा येत नाही असा हरभरा बसतो.
बर.
सतरा अठरा क्विंटल एकरी हरभऱ्याचं उत्पादन होते.
घाटे आळी वगैरे काय आले?
घाटे आळी आली तर दसपर्णीच फवारायची.
हा. मग उत्पन्न किती घावतं बोलला?
सतरा अठरा क्विंटल उत्पन्न होते एकरी.
तर ज्यावेळेसपासून तुम्ही गांड खतापासून शेती करायला सुरुवात केली तर तुम्हाला सुरुवातीला प्रॉब्लेम काय काय आलेले?
मला प्रॉब्लेम आलाच नाही. मी धैर्य धरलं की एक तर कमी होईल, एक जास्त होईल, पण रोगराईतून तर मुक्त होईल.
हम्म. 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 बरोबर.
शेती शेती कशी झाली, शेतीला कडक व्हायली.
हा.
शेतीला पाऊस जरी झाला तर पाऊस शोषण करत नाही, निघून जाते.
हा.
मग त्याचा उपयोग रोगराई वाढतात.
हा.
आणि आज माझ्याकडे जवळपास शेती दहा पंधरा एकर शेती आहे.
हम्म.
एवढी मुलायम आहे गांडूळ खतामुळं.
हम्म.
पहिल्या वर्षी तर मला जास्त मिळालंच नाही.
हम्म.
दहा बारा एकर शेत असल्यामुळं एकरी जवळपास पंचवीस तीस किलोचं मिळालं.
हम्म.
त्यावेळेस सुद्धा पण उत्पन्नात घट झाली नाही. काही लोक म्हणत होते की सोडता सोडता तुम्ही रासायनिक खत सोडा, पण मी केलंच नाही ते, मी डायरेक्टच सोडून दिलं.
हा. हा. ठीक आहे. खूप खूप धन्यवाद तुम्ही एवढी चांगली माहिती दिल्याबद्दल. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. आणि यांचं जे सेंद्रिय माल आहे म्हणजे हळद असो किंवा कापूस, हरभरा, गहू हे जर कोणाला पाहिजे असेल तर तुमचा एकदा संपर्क क्रमांक द्या.
गहू एक्याण्णव अठ्ठावन्न चौदा शहात्तर एक्याण्णव हे माझा मोबाईल क्रमांक. आणि नाव जर म्हणलं तर लक्ष्मण धोंडबाराव नाईक हत्ता, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.